नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. वाढत्या वयामध्ये मुलांच्या योग्य त्या वाढीसाठी आणि विकासासाठी बाळाला आवश्यक असणारे सर्व काही पोषक घटक किंवा सगळं काही विटॅमिन्स आणि मिनरल्स योग्य त्या प्रमाणामध्ये मिळणं हे खूप गरजेचं असतं. पण मुलं जशी मोठी होतात तशी मुलांचे खाण्याचे नखरे सुरू होतात, त्यांच्या चॉईसेस बनत जातात, त्यांच्या टेस्ट बनत जातात आणि आईसाठी बाळाला हा हे जे काही बॅलन्स डाएट आहे हे प्लॅन करणं मात्र थोडंसं अवघड जातं. यावरती एक सगळ्यात बेस्ट सोल्युशन कोणतं असेल तर ते आहे मुलांना असे काही सुपर फूड द्या की जे क्वांटिटीने तर कमी असतील पण त्याची क्वालिटी आहे, त्याची गुणवत्ता आहे किंवा त्यातून मिळणारं जे पोषण आहे हे मुलांच्या वाढीसाठी, विकासासाठी पुरेसं असेल. आणि असंच एक सुपर फूड कोणतं असेल तर ते आहे खजूर. बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स मिळतात की बाळाला खजूर देणं हे योग्य आहे का किंवा कधीपासून द्यायला हवं, किती प्रमाणामध्ये द्यायला हवं, कोणत्या केसमध्ये द्यायला नको किंवा देत असताना काय काळजी घ्यायला हवी. तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सो सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. खजूर हे लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक असा एक पदार्थ आहे जो बाळाला क्विक एनर्जी देतो. शिवाय हे खूप जास्त गोड असल्या कारणामुळे मुलांना हे खूप आवडतं सुद्धा, मुलं हे अगदी आवडीने खातात. वाढत्या वयामध्ये मुलांच्या योग्य त्या वाढीसाठी आवश्यक असणारे सर्व प्रकारचे न्यूट्रिशन्स या खजुरामध्ये आहेत. खजुरामध्ये भरपूर असं प्रोटीन आहे, खजूरमध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, त्याचबरोबर फॉस्फरस आहे, या व्यतिरिक्त भरपूर असं फायबर सुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये भरपूर असं आयरन असल्या कारणामुळे बाळाला कधीही ॲनिमिया किंवा रक्ताची कमतरता येणं, हिमोग्लोबिन लेवल कमी होणं यासारख्या गोष्टी होणार नाहीत. बाळाची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी, बाळाचं वजन वाढवण्यासाठी, बाळाला शांत झोप लागण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाची डायजेशन लेवल ही इम्प्रूव्ह करण्यासाठी खजूर हे खूप महत्त्वाचं असं हे फळ आहे. खजुरामध्ये भरपूर असं झिंक आहे की जे बाळाच्या भुकेच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही रेग्युलरली बाळाला खजूर देत असाल तर बाळाची भूक वाढण्यासाठी खूप जास्त फायदा होतो. जेव्हा बाळाने खाल्लेलं व्यवस्थित डायजेस्ट होतं, बाळाला नव्याने भूक लागते, तर अर्थातच बाळ पुढे आलेला प्रत्येक पदार्थ हा आवडीने खातो, मनापासून खातो आणि तो बाळाच्या अंगी लागतो, म्हणजेच बाळाचं वजन सुद्धा वाढतं. खजुरामध्ये भरपूर असं फायबर सुद्धा आहे, ज्या कारणामुळे बाळाचं गट हेल्थ किंवा आतड्यांचं आरोग्य सुधारायला मदत होते. खजूर हे मुलांना कधीही कॉन्स्टिपेटेड होऊ देत नाही, म्हणजे बाळाचं पोट हे रेग्युलरली साफ होत राहतं. बाळाला कधीही घट्ट पोटी होणं किंवा पोटी न होणं यासारख्या गोष्टी होत नाहीत. खजुरामध्ये असणारं जे काही कॅल्शियम आहे किंवा पोटॅशियम आहे यामुळे बाळाची हाडं किंवा स्नायू हे मजबूत होतात. बाळाचे दात सुद्धा स्ट्रॉंग व्हायला किंवा ज्या बाळांना दात आले नाही त्या बाळांना लवकरात लवकर दात यायला मदत होते. यामध्ये असणारे जे काही व्हिटॅमिन ए, बी आणि सी आहे यामुळे बाळाच्या केसांचं आरोग्य, डोळ्यांचं आरोग्य किंवा त्वचेचं आरोग्य हे उत्तम राहतं. तुम्ही पाहिलं असेल की बाळाच्या संपूर्ण वाढीमध्ये आणि विकासामध्ये ज्या ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी बूस्ट करण्यासाठी खजूर हे खूप जास्त महत्वाचं आहे. आता एवढे सगळे फायदे ऐकल्यानंतर नक्कीच तुमच्या मनात ही उत्सुकता जागी झाली असेल की मुलांना हे खजूर कधीपासून खायला द्यायला हवेत आणि किती प्रमाणामध्ये द्यायला हवेत, शिवाय कशा प्रकारे द्यायला हवेत. आयडियली पाहायला गेलं तर आठ महिन्यानंतर तुम्हाला बाळाला खजूर देणं हे स्टार्ट करायचं आहे. सुरुवातीला अगदी कमी क्वांटिटी बाळाला द्यायची आहे, म्हणजे अर्ध ते एक खजूर बाळाला देऊन पाहायचं आहे. काही ॲलर्जिक साइन्स दिसत आहेत का ते ऑब्झर्व करायचे आहेत. दिसत असतील तर लगेच देणं बंद करायचं आहे, डॉक्टरांशी कन्सल्ट करायचं आहे. जर बाळ ते उत्तमरित्या डायजेस्ट करू शकत असेल, बाळाला ते आवडत असेल, कोणतीही ॲलर्जी नसेल तर हळूहळू खजुराचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला वाढवत जायचं आहे. एक वर्षापर्यंत दिवसभरामध्ये बाळाला एक ते दोन खजूर तुम्ही देऊ शकता. जे बाळ एक ते दोन वर्षाचं आहे अशा बाळाला दिवसभरामध्ये तुम्ही तीन सुद्धा खजूर देऊ शकता. दोन वर्षापेक्षा जी मोठी मुलं आहेत हे दिवसभरामध्ये चार खजूर खाऊ शकतात. लक्षात घ्या, चार पेक्षा जास्त खजूर खाण्याची गरज नाही. चार खजूर हे बाळाच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी अगदी पुरेसे आहेत. आता आपण जाणून घेऊया की हे कशा प्रकारे बाळाला देणं हे गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही बाळाला खजूर देता, विशेषतः पहिल्या एक वर्षामध्ये बाळाला खजूर देत असताना तुम्हाला ती रात्रभर पाण्यामध्ये भिजवत ठेवायची आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर थोड्या काळासाठी का होईना, म्हणजे एक दोन तास तुम्ही गरम पाण्यामध्ये हे भिजत ठेवू शकता. व्यवस्थित भिजलेली जी काही खजूर आहे हे मिक्सरमध्ये छान ब्लेंड करायची आहे, त्याची प्युरी करायची आहे आणि जो काही बाळाचा आहार आहे तर त्यामध्ये व्यवस्थितरित्या शिजवून ती तुम्हाला बाळाला द्यायची आहे. जसा बाळ एक वर्षाचा होतो तर त्यानंतर तुम्ही न भिजवता किंवा न शिजवता सुद्धा ही खजूर बाळाला देऊ शकता. खजूरचे खूप सारे प्रकार तुम्ही करू शकता. मोठ्या मुलांसाठी जेव्हा तुम्ही काही मिल्कशेक्स बनवता किंवा काही पदार्थ बनवता तर त्यामध्ये दुधामध्ये तुम्ही ऍड करून हे खजूर देऊ शकता. खजूरचा मिल्कशेक बनवू शकता. बाळासाठी जे गोड पदार्थ बनवत आहात तर त्यामध्ये साखरेऐवजी खजूरचं सिरप वापरू शकता किंवा हे जी भिजलेली खजूर आहे तर ते मिक्सरमध्ये व्यवस्थित ब्लेंड करून ती जी काही प्युरी आहे यामुळे खूप छान स्वीटनेस येतो किंवा गोड गोडवा येतो आणि जे मुलं हे आवडीने खातात. या व्यतिरिक्त तुम्ही खजुराचे लाडू करू शकता. खजुराची जी काही पेस्ट आहे तर त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर मिक्स करून तर ती ते जे काही लाडू आहेत हे लाडू सुद्धा मुलांना तुम्ही खायला देऊ शकता. तर लहान बाळांना किंवा लहान मुलांना खजूर देत असताना काय काळजी घ्यायची आहे? सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे बाळाला खजूर देत असताना ती सीडलेस असावी. त्यामधल्या जे काही बिया आहेत ते तुम्हाला काढून द्यायचे आहेत. एक वर्षापेक्षा जे लहान बाळ आहे अशा बाळाला तुम्हाला डायरेक्टली खजूर खायला द्यायची नाही. जसं मी सांगितलं की व्यवस्थित भिजवून त्यानंतर ब्लेंड करूनच ती तुम्हाला द्यायची आहे. आहे अशी खजूर जर बाळ खात असेल तर चोकिंग होऊ शकतं किंवा बाळाला ते चावता येणार नाही व्यवस्थित आणि शिवाय ते व्यवस्थित पचणार सुद्धा नाही. एक महत्वाची गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे, खजुरामध्ये जेव्हा आपण ते आतल्या बिया काढण्यासाठी ओपन करतो तर त्यामध्ये आतमध्ये कधी कधी कीड लागलेली असते किंवा छोट्या छोट्या आळ्या सुद्धा आढळून येतात. तर खजूर घेत असताना तुम्हाला ती व्यवस्थित चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे. शिवाय बाळाला देण्यापूर्वी ते व्यवस्थित स्वच्छ करून धुवून त्यानंतरच तुम्हाला ते भिजत घालायचे आहे किंवा त्याची पेस्ट करून बाळाला द्यायची आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे खजुरामध्ये भरपूर फायबर असल्या कारणामुळे बाळाला जेव्हा तुम्ही खजूर देता तर त्यानंतर तुम्हाला पुरेशा प्रमाणामध्ये पाणी देणं हे गरजेचं आहे. जर बाळ पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पित नसेल तर त्यावेळी बाळाला कॉन्स्टिपेशन हे जरूर होऊ शकतं. लक्षात घ्या, खजूर व्यवस्थितरित्या योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य प्रकारे जर आहारामध्ये घेतलं तर बाळ कधीही कॉन्स्टिपेटेड होणार नाही. पण जर पाणी कमी पित असेल तर मात्र कॉन्स्टिपेशन हे होऊ शकतं. या व्यतिरिक्त जर बाळाला लूज मोशन्स लागले असतील, जुलाब लागले असतील तर त्या केसमध्ये तुम्हाला बाळाला खजूर हे बिलकुल द्यायचं नाही. तर या काही गोष्टी होत्या बाळाला किंवा लहान मुलांना खजूर देण्याबाबत. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.